ए, तिथं काय करते? इकडे ये.
ड्रिप चेक करते, दिसत नाही काय?
लाईट गेली आहे की इकडे ही घनधर जरा फवारी जरा धरी.
ए नाही काय, मी फवार नसते बघा सांग तुम्हाला.
का?
मी काय गडी आहे काय? गडीची कामं मला सांगताय?
बाप सगळ्या गावात सांगतो की माझ्या लेकीची बाग लई चांगली आहे, इथं फवारायचं कोणी? मी एकट्यानं मरायचं का इथं?
मग सांगत असेल आता लेकीला बागा बघून दिला म्हणल्यावर बागा मग सांगणारच की.
अगं पण इथं मी एकटा काय करणार ग? हौदापाशी हौदापाशी ते औषध करायचं, ते ढवळा लागतंय, ते कमी जास्त बघायला लागतंय प्रेशर. तुला काय येतंय का?
मी काय करत नसते बाबा, मी चालली बाबा, मला काय सांगू नका.
तुला इकडे म्हणून सांगतोय.
नाही बाबा मी येत.
तुला ऐकू येत नाही का?
नाही मी येत म्हणलं तर कळतंय तुम्हाला.
थांब थांब, तुझे ढेकळं ढेकळातच तुला आउट करतोय का?
मारू नका बा सांगते, मारू नका तुम्हाला सांग.
हा हा
मी जाणार आहे बघा, फवारत नसती इथं.
हा इकडे मला कळते तुला गप.
<laughs>
हा मला एकट्याला येते तिथं
मला काय सांगता मग?
तो अंडा औषध तिथं या हौदापाशी तुला कळत बी नाही तिथं औषध टाकायचं. हा
मला कळतंय का? मी फवारते का रोज खवा?
तू शिकायची का बा? 4 वर्ष झालं की आता.
माझ्या काय बाच्या घरी बाग बीग होती काय?
मग तुला आता 4 वर्ष झालं बागातलं कळत नाही एवढं तुला? हा खाय
माझ्या बाच्या घरी मी खुरपस कवा धरणार होता, एवढी बाग खुरपली तुमची, खुडा रोज काढते आणि आता बा आता फवारा लावा लागला काय मला?
हा मग तेवढं कळतं तुला, खायचं कसं कळतं का 3 टाइम?
मी एकटीच खाते का?
मग ही येत नाही ती येत नाही, मी एक टाइम खायचं कसं चुकत नाही का?
तुम्ही काय इकडे तोंड करता का वाऱ्यावर? तुम्ही वाऱ्यावर तोंड करता का?
बरं का, इकडे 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 तू इकडे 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 ते औषध
मारलं तरी तर ढेकूळ बघा मग.
इकडे गप थोबाडा. चल पळ इकडे लवकर. त्या हौद भरलाय सगळा, त्या औषधाचा पुढे घे ती बाटली न ते आणि इकडे पळ, हौद भरला इथं. हा काम म्हणलं की जोर येतंय नाही, ती मेजर घे तिथला, त्या पुढ्यात असेल बघ तिथल्या पुढ्यात.
धरा.
काम म्हणलं नको वाटतंय नाही, टीव्ही बघायला पाहिजे, मोबाईल बघायला पाहिजे.
हा
तिथं उघड की खाली,
मला येते काय करायला?
कळत नाही तुला? सांडलं हे तुझ्या इकडे मग सांगतो,
शिव्या देऊ नका सांगते तुम्हाला, तुम्हाला सांगते मी, शिव्या देऊ नका मला सांगते तुम्हाला.
इकडं गापी आहे हसून जे रो नको, तुला दगड घाले ना आता मोठी लाट.
मला येत नाही सांगते तुम्हाला.
हा खोटा काला गेला की निमारा तिथं राखते. औषध टाक म्हणले त्या दिवशी सगळं औषध वाटोळ करून टाकलं. हा तुला शिकलेली की प्रमाण बी त्याचं कळत नाही काय?
अहो पण मी केव्हा फवारले काय? रोज तुम्हीच फवारताय की.
मग माहिती कावा घ्यायची तुला?
काय करता मला माहिती तुम्ही असताना?
गप इकडे ते औषध करी तिकडे, मी तिकडे पाय पडतो इकडे, तू जाऊ नको म्हणून सांगतो तुला.
नाही मी चालली.
गप
मी नाही बघा फवार नसते.
इकडे का काय तुझ्या पुढे डोसकं पडावं का? तुझ्या बाणच सगळ्या गावात सांगतोय की ग माझी लेक अशी काम करते तशी काम करते, हे तर कोणी करायचं? हा मोठेपणा तेवढा कसा करतो ग?
तुम्ही नाही का इथं कराय?
तुझ्या बाण बागा जर जमीन होती आपलं 3 महिने लगीन थांबवलं होतं की. हा जेव्हा घेतली तेव्हा लगीन लावलंच की.
होय मग करत नाही, करते ना.
हा
जवळचं तवा गेली.
जवाची तवा गेलं काय?
मग?
लाज वाटायला पाहिजे तुझ्या जीवाला. इतकं वर्ष झालं, जरा तर थोडं ज्ञान पाहिजे की अक्कल.
नाही मला काय बघा, उगाच ग बसा.
गप इकडे चल, इकडे ती धर तिथली पाय पान ओढून ते ती ती इंजन बी चालू करायचं तुला.
अहो मी काय गडी बिडी आहे काय?
हा गडी असलं मग काय झालं?
तुम्ही ते चालू करून चला.
त्याचीच कसं केलं मग?
बरं करते चला.
हा कर चालू तिथं.
करते करते.
चल पाठदिशी.
एकदा चालू केलं की सारखं सुरी लावा लागलाय कर कर.
हा? काम चुकार आहे ग तू, नुसती काम चुकार.
होय.
हा काम नग वाटतंय, आई तर गिळायला तेवढं कसं वाटतंय ग? कर चालू ती, त्यातलं पाणी काढ त्या पाईपमधलं, कर चालू ती इंजन. पण तिकडली ती पाईप ओढा जपल तिकडे. तिथं तिडा पडला इकडं इकडं घाण आहे की आड मोठ्याने कसं करतंय मला हेच काय कळणार रे.
या आता हे कलीवड म्हणताय, मग ते कलीवड
पण तुला अक्कल आहे का जरा? कुणीकडे ती पाईप अडकलेली त्यात आहे गण कुठं आहे? त्या दिवशी तू घाणाचं काय केलं ग?
काय केलं?
ते सगळे घाण अडकवली, बंद पडले ती सगळा घाण. बघ बरं ती त्यात आत माती सगळी गेली सगळी. ठेवायचं तर नीट कळत ना तुला.
मग आता पाऊस पडल्यावर जाणार आहे की त्यात का? मी काय घेऊन जाऊ का घरात त्याला?
अगं पण नीट ठेवायचं का?
उगा याड लावू नका सांगतो मला, मी चालली जावा तुमचं बाद झालं कौतुक.
तू आता माघारी येशील का नाही पण?
नाही येत नसतील आता.
इकडे ये म्हणून सांग तुला.
येत नाही आता, जावा.
थांब, तुला अजून ढेकळंच घाल लागतील. थांब थांब म्हणतोय, थांब थांब. कशी थांबत नाही बघतोय तुला तू. अगं थांब म्हणतोय तुला, थांब म्हणतोय तुला.
ए नाही बघा, फवारा ना तर घेऊन झोपा उशाल.
तुला अक्कल आहे का जरा? अक्कल आहे का? थांब ग. हसत दाताडीच तर.
तुम्ही मला ढेकळं कशा पाहणी सांगा.
माग मी काय एकट्यानं काय कसं करणार मी तुला?
नाही बघा, मी फवारा
कसं फवारण मी आता रे?
फवारा ना तर जावा.
घरी गेल्यावर चपटा काढी ना तुझा.
काय करायचं ते करा, जावा.